तर इतकी भयानक परिस्थिती झालेली आहे. म्हणजे इंदापूर तालुका जो महाराष्ट्रामध्ये एक सुसंस्कृत असा तालुका होता 2014 पर्यंत, आज त्याची पातळी आज कुठे गेलेली दिसतीये. आज इथे उपस्थित खूप मोठ्या संख्येने युवक आहेत. आज तुम्ही मला या प्रश्नाचं उत्तर द्या. अशा प्रकारची संस्कृतीमध्ये आपण युवा सर्वजण युवक आहोत, अशा प्रकारच्या संस्कृतीमध्ये आता उद्या आपण राहायचंय, उद्या आपण आपले सगळे अशा प्रकारच्या संस्कृतीमध्ये उद्या आता तुमची मुलं ह्याच्यामध्ये जाणारे शाळेत शिकणार आहेत. हे म्हणजे जिथे शिवीगाळ होतीये, कुठल्याही स्तरावरती जाऊन काही बोललं जातंय, म्हणजे कुठली पातळी आज आपल्या तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. 2014च्या आधी कधी आपण हे पाहिलंय का? आज तुम्ही म्हणजे तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगते, मी परवा आताच मी कळस वालचंदनगरच्या इथे हे उदाहरण सांगितलं. मी 10 दिवसापूर्वी एक आमचा युवा सहकारी आहे अरबाज, त्याच्या लग्नाच्या निमित्ताने मी लुमेवाडीला गेलेले. लग्न झालं आणि निघाले. मग मी गाडीजवळ येताना एक 10-15 युवकांचा एक ग्रुप माझ्याकडे आला आणि तो जरा म्हणत होता, ताई आम्हाला तुम्हाला जरा सांगायचंय. म्हटलं काय विषय आहे? नाही म्हटले, जरा थोडं तालुक्याची परिस्थिती फारच अवघड वाटायला लागली आणि हे युवकांना आता हे जास्तीत जास्त जाणवायला लागले. तर अरबाज आणि त्याचे सगळे जे मित्रमंडळी होते लुमेवाडीमधले, ते ऍक्च्युली मला येऊन म्हणाले की ताई तुम्ही आता 2024 एकच करा. ते म्हणजे ते त्यांनी हे ते म्हणले इंदापूर तालुक्यामध्ये आता भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता ते म्हणले आम्ही एकच नारा घेऊन आम्ही आमच्या लुमेवाडीत तर फिरतच आहोत, पण अख्ख्या तालुक्यामध्ये आम्ही फिरणार आहोत. ते म्हणजे गुंडाराज हटाव, इंदापूर बचाव. हे वाक्य तुम्ही जर थोडा विचार केला, गुंडाराज, गुंडाराज म्हणजे काय? मागच्या 10 वर्षामध्ये आज आपण इंदापूर तालुक्यामध्ये आहोत, महाराष्ट्रामध्ये आहोत, एक सुसंस्कृत असं राज्य आहे महाराष्ट्र, ही काय परिस्थिती चाललेली आहे? आज तुम्ही सांगा, खोटे नाटे केसेस आपल्या लोकांवर होतात. आज तुम्ही सांगा, आज प्रत्येकावरती कुठल्याही पद्धतीची शिवीगाळ होत राहते. तुम्हाला सांगते, नाही तसल्या लोकांना काही बोललं जातं आणि धमक्या दिल्या जातात फोनवरून, तू असं कर, तू बघतोस तुला, ही काय पद्धत आहे? आज आपण पण जेव्हा निवडून आलेलो होतो, आपण पण जेव्हा सत्तेत होतो, आपण पण विरोधकांना मान सन्मानाने हे करत होतो. राजकारणामध्ये वैचारिक मतभेद असणं एक भाग असतो, पण एक कुठली तरी एक सांस्कृतिक पातळी सोडून बोलणं म्हणजे ही भयानक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि पूर्ण तालुक्याचं वातावरण कलुषित केलेलं असेल तर ते लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे. आज आता वेळ आलेली आहे आणि आज आता इथून पुढची जी सर्व आपली इंदापूर तालुक्यातली जनता आहे, जी तळागाळातली जनता आहे, जी वाड्या वस्त्यावरती राहणारी जनता आहे, ते ज्येष्ठ असतील, महिला असतील, सर्व पुरुष वर्ग असेल किंवा युवक वर्ग असेल, हे सर्व कंटाळलेले आहेत, हे सर्व भडकलेले आहेत. कारण कुठेतरी हा गुंडाराज आता थांबला पाहिजे. तो जर आता थांबला नाही तर 2029 पर्यंत तुम्ही विचार करू शकणार नाही असली भयानक परिस्थिती आज उद्या इंदापूरची निर्माण होऊ शकते.
आज तुम्ही मला सांगा, रस्त्यामध्ये किती भ्रष्टाचार, रस्त्याची कामं नुसती तुम्हाला सांगते कागद पब्लिश करायची, नुसती ते पोस्टवर पोस्ट अपलोड करत राहायचं, एवढा निधी आला त्या गावात तेवढा आला आणि त्या रस्त्याचा तेवढा आला. तुम्हाला सांगते एका गावाच्या एका रस्त्याला 10 लाख रुपये टाकले, परत तुम्हाला सांगते 6 महिन्यानंतर त्याच रस्त्याला परत 10 लाख रुपये टाकायचे. आणि त्या रस्त्याची जर परिस्थिती बघितली तर ती म्हणजे फार दोन दिवस सुद्धा ते डांबर त्याच्यावर टिकत नाही, अशी परिस्थिती असते त्या रस्त्यावरची. आणि ह्या रस्त्यावरच जाऊन तुम्ही मला सांगा, तिथं आमचे युवक अध्यक्ष आहेत, तिथंच आमच्या युवकांचे ऍक्सिडेंट होतात, तिथंच आमच्या युवकांचा पाय मोडला जातो. आज हे युवक आमचे ICU मध्ये असतात का? तर निष्कृष्ट इतक्या भयानक परिस्थितीचे तुम्ही आज इथं रस्ते करत आहात, त्याच्यामध्ये तुम्ही कमिशन खात आहात आणि नुसतेच ठेकेदार मोठे होत चाललेले आहेत. आणि नुसतं इंदापूर तालुक्यामधली जनतेचं तुम्हाला सांगते म्हणजे भयानक परिस्थिती झालेली आहे. आज एका शेमड्या मुलाला जरी उभा केलं आणि जर फोटो दाखवला तर तो काय म्हणतो, हा ठेकेदारांचा आमदार आहे. तुम्ही कुठेही जावा, कुठेही विचारा. आज मी गावागावात जेव्हा फिरते, वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या स्वरूपात असेल किंवा भेटीगाठीच्या स्वरूपात असेल, सगळेजण खाजगीमध्ये हेच बोलत असतात. तर कुठेतरी वेळ आलेली आहे की हे आपण आता येऊन ह्या ओपन प्लॅटफॉर्मवर बोललं पाहिजे. तुम्ही मला सांगा, अशा प्रकारचे 10 वर्षामध्ये जी परिस्थिती झालेली आहे, इंदापूर तालुक्याची संस्कृती जी खालावली आहे, हे तुम्हाला पटतंय का? हे सांगा, तुम्हाला पटतंय का हे? जोरात. ह्या गोष्टीमध्ये आपल्याला बदल आणून करायचा आहे का नाही? तर हा बदल आपल्याला 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये करायचा आहे. त्याच्यामुळे आपण उपस्थित इथं प्रत्येक कार्यकर्त्याची ती जबाबदारी आहे, प्रत्येक कार्यकर्त्याची. आता इथून पुढच्या काळामध्ये एक 7 ते 8 महिने राहिलेले आहेत, इथून आजपासूनच सगळ्यांनी आता पूर्णपणे कामाला लागलं पाहिजे. आपल्याला जर हा विषय बदलायचा असेल, आपल्याला जर पुन्हा परत इंदापूरमध्ये अच्छे दिन आणायचे असतील, एक चांगल्या पद्धतीचं वातावरण उद्या निर्माण करायचं असेल, तर आपल्याला आजपासून कामाला लागणं अतिशय गरजेचं आहे.